तरी आमदार खासदार मिळून सगळे मला वाटतं 30-32 जण तरी फोन आले असे आहेत म्हणून. आणि त्यांच्याच पक्षातले म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस बघा.
2023 ऑगस्टचा महिना. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील या कार्यकर्त्यानं काही सहकाऱ्यांसह उपोषण सुरू केलं होतं. 29 ऑगस्टपासून हे आंदोलन सुरू झालं. मात्र मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांना उपोषण सोडण्याची विनंती करण्यात आली, मात्र त्यांनी उपोषण मागे घेतलं नाही. त्यानंतर पोलिसांनी लाठी चार्ज सुरू केला. लहान मुलं, महिला कुणालाही पाहिलं नाही. या घटनेनंतर समाजात रोष पसरला होता. आम्ही शांत का बसायचं असं मराठा आंदोलकांनी म्हटलं होतं. एवढंच नाही तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच हे सगळं घडवून आणल्याचा आरोप केला गेला. 2 वर्ष लोटली, मात्र मराठ्यांची मागणी मात्र आहे तशीच आहे. त्यातच आता मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा संघर्ष तीव्र केलाय. या मागणीसाठी येत्या 29 ऑगस्ट रोजी मुंबईत चलो मुंबई या भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या आंदोलनाला पश्चिम महाराष्ट्रासह विविध जिल्ह्यांमध्ये मोठा प्रतिसाद देखील मिळत असून एक घर एक गाडी या घोषणेनुसार मराठा बांधवांनी मुंबईकडे कूच करावी असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलंय. जरांगे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितलंय, मराठा समाजाला 100% आरक्षण हे ओबीसी प्रवर्गातूनच मिळालं पाहिजे. याशिवाय इतर कोणत्याही आरक्षणाचा स्वीकार केला जाणार नाही. हे आंदोलन आरपारची अंतिम लढाई असून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आता माघार घेणार नाही असा निर्धार जरांगेंनी व्यक्त केलाय. तसंच हे आंदोलन चिरडण्याचा फडणवीस यांचा प्लॅन असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. जरांगे पाटील म्हणतायत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोव्यामध्ये ओबीसींचा मेळावा घेऊन आपल्या आंदोलनामध्ये दंगल घडवण्याचा प्लॅन केलाय. गोव्यामध्ये भाजपमधील ओबीसींच्या मेळाव्यात मुंबईला येणाऱ्या मोर्चामध्ये दंगल घडवण्याची आखणी केली असल्याचा अंदाज आहे. मात्र मोर्चामध्ये काही झालं तर फडणवीस जबाबदार असतील. देवेंद्र फडणवीस हा व्यक्ती आतल्या गाठीचा आहे. नारायण राणे, एकनाथ शिंदे, अजित पवार, अशोक चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांवर त्यांनी डाव टाकल्याचं जरांगे यांनी म्हटलंय. त्यामुळे सरकारमधील सर्व मराठा मंत्र्यांनी आणि नेत्यांनी देखील सावध व्हा असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. मराठा समाजाची मागणी सरकार मान्य करेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.